आज ना आपण मस्तपैकी अशी चमचमीत मोड आलेल्या मटकीची अशी उसळ बनवलेली आहे. एकदम अशी पातळ पण नाही बनवायची आणि घट्टही नाही, मीडियम त्याचा रस्सा ठेवायचा आणि मस्तपैकी अशी तरीदार आपण चटपटीत अशी मटकीची उसळ बनवलेली आहे. तर नमस्कार, मी आशा तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करत आहे आशाज रेसिपीमध्ये. तर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करत जा आणि कमेंटही करा. तर आता आपण बघणार आहोत ही मटकीची उसळ मी कशी बनवलेली आहे. तर चला आपण बघूया. तर त्याच्यासाठी ना मी ही मोड आलेली मटकी घेतलेली आहे. मस्तपैकी रात्रभर मटकी भिजवायची आणि सकाळी उपसून तिला असं चाळणीत किंवा एका फडक्यात बांधून ठेवलं ना तरी पण छान असे मोड येतात. तर मी अशी चाळणी आहे माझ्याकडे, त्या चाळणीतच ठेवलेली, तर मस्तपैकी असे मोड आलेले. आता ही मटकी आपण छान अशी धुवून घेऊया आणि आता आपण मटकीची उसळ बनवायला घेऊया. तर कढईत तेल तापवून घेतलं आपण आणि त्याच्यात मी 1 चमचा मोहरी टाकली आहे, 1 चमचा जिरं टाकलेलं आहे. ही फोडणी देतो आहे आपण. आणि आता मी त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकणार आहे. कढीपत्त्याचे 10-12 पानं टाकलेले आहेत आपण. आणि हे मी 3 कांदे घेतलेले आहेत, ते असे एकदम बारीक चिरून घेतलेले आहेत. त्यात छान असे गुलाबी होईपर्यंत आपल्याला मस्तपैकी परतवायचे आहे तेलामध्ये. कांद्यामुळे छान होते आपली मटकीची उसळ. तर भरपूर असा कांदा टाकायचा. आणि आता ही 1 चमचा मी अद्रक लसणाची पेस्ट घेतलेली आहे, ती पण अशी तेलामध्ये छान अशी परतवून घ्यायची. ती परतवून झाली की लगेच आपण हे बघा छान असा कांद्याला गुलाबी रंग आलायला आहे. ती परतवून झाली की लगेच आपण हा लाल तिखट मसाला टाकलेला आहे. फक्त मिरची पावडर आहे ती 3 चमचा आणि हा कांदा लसूण मसाला आहे हा 3 चमचा वापरलेला आहे. आणि अर्धा चमचा आपण हळद आणि हा 1 चमचा आपण गरम मसाला वापरलेला आहे. तर हे सगळं आपण आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे हे पण असं कांद्याबरोबर भाजून मिळत होतं मसाला. तर हे छान असं आपण परतवून घेऊया तेलामध्ये कांद्यासोबत. हे परतवून झालं की लगेच आपल्याला बारीक बारीक चिरलेले मी टोमॅटो घेतलेले आहेत. हे 2 टोमॅटो एकदम बारीक चिरलेले आहेत, ते पण ह्याच्यात टाकायचे आणि ते पण छान असे परतवून घ्यायचे. म्हणजे पूर्ण टोमॅटो असे मिक्स होऊन जातात ह्याच्यामध्ये, दिसत नाही की आपण टोमॅटो टाकले, पण टेस्ट येते टोमॅटोची अशी आंबट अशी छान लागतात मटकीमध्ये. आता ही आपण धुतलेली मटकी पाण्यातून उपसून घेतली छान आणि मस्त आता ह्याच्यामध्ये टाकून मिक्स करायची.
आणि ह्याला हे बघा, हे सगळं मिक्स करून घेतलं मी सगळ्या मसाल्यामध्ये. आणि आता ही 2-3 मिनटासाठी आपल्याला झाकण ठेवून चांगली दणकेदार ह्याला वाफ द्यायची आहे, म्हणजे ही मटकीची टेस्ट ही खूप छान येते. तर आता आपण ही मस्तपैकी वाफ देऊन घेतली. आता ह्याच्यामध्ये आपल्याला गरम पाणीच वापरायचं आहे. तर हे आता मस्तपैकी आपण मिक्स करून घेऊया. बघा, मस्त अशी वाफ आली आहे आता. आता ह्याच्यामध्ये आपल्याला अजून 2 पदार्थ टाकायचे आहेत. तर ही धने जिरे पूड आहे आणि चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. आता हे पण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि कधी पण भाजीला ना गरम पाणीच वापरत जा, म्हणजे जे मसाल्याची जी चव आहे ती टिकून राहते. तर आता आपल्या हे मी गरम पाणी करून घेतलेलं आहे, ते आपल्याला मटकीमध्ये टाकायचं आहे. आणि म्हणजे गरम पाणी वापरल्यामुळे भाजीला तर्री पण छान येते. तर हे बघा, मस्त तर्री पण आलेली आहे. अजून तर भाजी आपण उकळली पण नाही आहे पाण्यामध्ये, तरी लगेच तर्री आली. आता ही मस्तपैकी आपण छान झाकण ठेवून शिजवून घेऊया मटकी. हे बघा, ह्याला उकळी आली. आता आपण झाकण ठेवून मस्त 5 ते 6 मिनटासाठी मस्त दणदणीत अशी उकळून घेऊया. तर हे बघा, आपली मस्त अशी मटकीला उकळी आली आहे, जे ऑलमोस्ट आपली मटकी ही शिजलेलीच आहे. तर हे बघा, मस्त अशी तर्रीदार मटकीची उसळ झालेली आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये 2 चमचे दाण्याचा कूट आहे, हा असा थोडा जाडसर दाण्याचा कूट टाकलेला आहे 2 चमचे. आता ह्याला जास्त शिजवायचं नाही आहे. ही आता झालेली आहे आपली मटकीची उसळ तयार. तर आता आपण ही मस्तपैकी चपातीबरोबर किंवा भाताबरोबर खाऊ शकतो. जास्त असं पातळ रसा पण नाही झाला, मस्त अशी झाली आहे मीडियम. आणि कलर पण खूप छान आला आहे आपल्या ह्या मसाल्यामुळे. कांदा लसूण मसाला आणि आपण प्लेन अशी मिरची पावडर कलरची वापरलेली होती. आणि छान अशी ह्याच्यावर मस्त कोथिंबीर पेरली आणि मस्तपैकी आपली मटकीची उसळ ही तयार झाली आहे खायला. तर बघा, तुम्हाला ही रेसिपी माझी कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही नवीन आला असाल तर सबस्क्राईब पण करा आणि व्हिडिओला कमेंट पण करा. तर आता आपण ही मस्तपैकी अशी डिशमध्ये सर्व करून घेऊया मटकीची उसळ. तर बघा, मस्त अशी छान अशी तयार झालेली आहे ही मोड आलेल्या मटकीची उसळ. तर चला आता आपण पुढच्या रेसिपीमध्ये भेटूया. तुम्हाला सगळ्यांना खूप खूप धन्यवाद.